नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खेडेगावापेक्षा शहरामध्ये रोजगार मुबलक प्रमाणात उपलब्ध होऊ शकतात, त्याच्यामुळे अनेक जण खेडेगावाकडून शहरामध्ये स्थलांतरित झालेले दिसतात. परिस्थितीमुळे, कमी शिक्षण झाल्यामुळे काही काही लोकांना खूप मेहनत करावी लागते, मोलमजुरी करावी लागते. तुम्हाला व्हिडिओ निकालने का है?
अच्छा अच्छा, किधर जाऊंगा?
हाँ, इधर रुको. काही जण यातला अगदी सोपा पर्याय निवडतात, तो म्हणजे भीक मागून पैसे कमवणं. पण काही माणसं मात्र स्वकष्टावरती अगदी जिद्दीने उभे असतात बरं. चला तर मग, कोण आहे हा अवलिया, चला आज आपण भेटायला जाणार आहोत. आपण समक्षच पाहूयात. भैया, कितने अंडे लेके जा रहे हो?
पाँच सौ चालीस।
पाँच सौ चालीस? बाप रे! और हर रोज लेके जाते हो साइकिल पे ही? और ये भी तो यहाँ पे भी रखे हुए ना?
हाँ, ये टोटल है।
टोटल पाँच सौ चालीस लेके जा रहे हो. अगर गिर गए अंडे तो? नहीं गिरते. कितने साल से कर रहे हो?
बीस साल।
बीस साल से? और इसे साइकिल पे अंडे लेके जा रहे हो? भैया?
घरों में जाते हैं, घरों में।
हाँ?
बिल्डिंगों में जाता हूँ डिलीवरी.
अच्छा, बिल्डिंगों में जाते हो. ये पूरे अंडे बेच देते हो एक दिन में?
हाँ, बिक जाते हैं.
बहुत अच्छा. तो गाड़ी वगैरह नहीं है?
गाड़ी का काम नहीं, इतना पैसा नहीं है, क्या करें.
हाँ ना.
खर्चे है ना, बच्चे को पढ़ाना,
बच्चे पढ़ाने.
हाँ, रूम भाड़ा.
वो तो है. इसमें तुम्हारा घर चल जाता है भैया?
हाँ, जो ऊपर वाला दे रहा है वो बहुत ही है.
वो तो है ही, लेकिन तुम बहुत मेहनत कर रहे हो.
सही है.
आजकल देखो, हर एक के पास टू व्हीलर है, है कि नहीं?
सही है.
लेकिन तुम अभी भी साइकिल के ऊपर जा रहे हो.
क्या करें.
तुम्हारी भी खुद की गाड़ी होगी भैया, एक ना एक दिन तुम भी ऐसा फोर व्हीलर लेके जाओगे, देखो.
अच्छा, तुम्हारी तो अलग है.
<laughs> तुम्हारी मेहनत है ना, वो रंग लाएगी. देखो, तुम्हारी मेहनत है और सबका आशीर्वाद है कि नहीं?
सही. बच्चे अच्छे सब गांव में, बीवी भाई बाप सब, माता पिता गांव में, इधर मैं अकेले ही हूँ.
अकेले हो और गांव पैसे भेजते हो?
हाँ.
तुम्हारे शॉप वगैरह है क्या छोटा?
नहीं, कुछ नहीं.
कुछ नहीं? तो साइकिल पे ही?
दुकान से ले- तो हाँ, ये बिल्डिंगों में जाता हूँ, सफल कम्प्लेक्स है, काटेज है.
क्या बात कर रहे हो? तुम्हारा कुछ दुकान वगैरह है नहीं और डेली इतने पाँच सौ छह सौ अंडे बेचते हो?
हाँ, तो- हाँ हाँ, दूध भी डालता हूँ सुबह.
यही तुम्हारा काम है क्या? दूध भी डालते हो, बहुत मेहनत करते हो भैया.
क्या करें?
तुम्हारे ऊपर कितने लोग डिपेंडेंट हैं?
एक बेटा, एक बेटी, माँ बाप, हमारी वाइफ.
हाँ ना, और तुम अकेले कमाने वाले हो?
हाँ.
लेकिन देखो भैया, तुम ये देख के हम तो रुक गए. बघा मंडळी, कुठल्याही प्रकारचं दुकान नाही, कुठलाही मोठा मॉल नाही, कुठल्याही प्रकारचं साधी टू व्हीलर नाही ह्यांच्याकडे. आणि हे पाचशे चाळीस अंडी, जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त अंडी हे घेऊन चाललेत आणि त्यांच्यावरती अवलंबून त्यांचे आई वडील, मुल मुलगा मुलगी, हा हा भैया चलो, मुलगा मुलगी सगळेच जण आहेत.
चलो है.
आणि बघा किती छान ह्यांनी हे असे अंडी विकतायत. मंडळी, माणसाला एखादा व्यवसाय करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या मोठ्या भांडवलाची गरज नाही, पण मेहनतीची आणि इच्छाशक्तीची खूप गरज असते. ते बघा मंडळी, खरंच या माणसाचं आज मला खूप कौतुक वाटलं. तुमची जर इच्छाशक्ती असेल आणि तुमच्या मनात जर खरंच काही करण्याची क्षमता असेल तर तुम्हाला अगदी असे साध्या सायकलवरती सुद्धा तुम्ही खूप पैसे कमवू शकता. आज ह्या माणसाकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. आम्ही इथे नेरुळला आलेलो आहोत आणि आपल्या किनारा वृद्धाश्रमाअंतर्गत आम्ही नेरुळच्या रेल्वे स्टेशनवरती आता निराधार आजी आजोबा आहेत का त्याचा शोध घेत होतो आणि तो शोध घेता घेता आम्हाला ही व्यक्ती सापडली आणि आम्ही आमच्या गाडीच्या पुढेच ही व्यक्ती चाललेली होती म्हणून आम्ही त्यांना थांबवलं. आम्हाला फार कौतुक वाटलं आणि आज मला ह्या माणसाला आपल्या सर्वांसमोर आणायचं होतं म्हणून आम्ही आज त्याला इथे थांबवून आपल्या सर्वांसमोर आणलेलं आहे या यूट्यूबच्या माध्यमामार्फत. आपल्या कुटुंबियांपासून लांब राहून ही मंडळी आपला रोजगार निवडतात, कष्ट करतात आणि मिळालेले पैसे महिन्याच्या महिन्या आपल्या घरी पाठवत असतात. या व्यक्तीकडे ना साधं छोटंसं दुकान, ना छोटी टपरी, ना पुरेसं भांडवल, ना दुचाकी वाहन, ना स्वतःला राहण्यासाठी छोटंसं घर. अक्षरशः सायकलवरती मंडळी ही व्यक्ती स्वतःचा व्यवसाय चालवतीये. एक ना दोन, तब्बल वीस वर्ष या व्यक्तीने आपल्या कुटुंबाचा चरितार्थ या सायकलीवर भागवलाय. मंडळी, कुटुंबापासून मैलो मीटर दूर आणि आपल्या मनाने मात्र कुटुंबियांच्या अगदी जवळ राहून ही लोक कष्ट करून आपला पैसा कमवत असतात. वयोवृद्ध आईवडिलांची जबाबदारी, शिक्षणाचा खर्च, वरून कुटुंबामध्ये होणारे इतर खर्च हे सर्वच भागवताना खूप मोठी तारेवरची कसरत त्यांना करावी लागते. काय मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा पाचशे चाळीस अंडी सायकलवरून नेणारा अवलिया?